नमस्कार, मी साक्षी कीर. आपण पाहत आहात Maharashtra Police News. प्रियसीचे नग्न फोटो व व्हिडिओ काढून व्हॉट्सअपवर व्हायरल करणाऱ्या आरोपीस जौनपूर, उत्तर प्रदेश येथून अटक करण्यात ओशिवरा पोलिसांना यश प्राप्त झाले आहे. पीडित महिला ही अंधेरी पश्चिम ओशिवरा परिसरात राहणारी होती. आरोपी सौरभ जयस्वाल व पीडित महिला यांच्यामध्ये प्रेमसंबंध होते. सौरभने प्रियसी फोनवर बोलत नाही याचा राग मनात धरून स्वतःसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करतानाचे फोटो व व्हिडिओ पीडित महिलेच्या पतीला तसेच इतर नातेवाईकांना व्हॉट्सअपद्वारे प्रसारित केले. त्यामुळे महिलेचा विनयभंग झाला. दरम्यान ओशिवरा पोलिसांनी गुप्त बातमीदार तसेच तांत्रिक तपासाच्या मदतीने सौरभ जयस्वालचा सखोल तपास केला असता त्याचे लोकेशन वाराणसी, जौनपूर, राज्य उत्तर प्रदेश येथे असल्याचे दिसून आले. सायबर पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शरद देवरे, अंमलदार अशोक कोंडे व विक्रम सरनोबत यांनी जौनपूर येथे जाऊन सुरेसी पोलीस ठाण्याच्या मदतीने सापळा रचत सौरभला अटक केली आहे. दरम्यान सौरभला जौनपूर न्यायालय, उत्तर प्रदेश येथे हजर करण्यात आले आणि नंतर ओशिवरा पोलीस ठाण्यात आणण्यात आले आहे.